नमस्कार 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 सर्व माझ्या मित्रांनो. सर्वप्रथम आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? मजेत राहा, आनंदात राहा, आपलं आयुष्य एन्जॉय करा. हा माझा नेहमीचा प्रश्न आणि आपल्या सर्वांचं त्याला पॉझिटिव्ह असं उत्तर. मित्रांनो, मी vikas kojrekar आज पुन्हा आपल्यासमोर एक मस्तपैकी जिंदादिल गाणं एक घेऊन आलेलो आहे. हे एक पॉपसाँगच आहे आणि अत्यंत अत्यंत लोकप्रिय असं झालेलं हे गाणं आघाडीचे असे गायक श्री ऋषिकेश रानडे यांनी हे गाणं गायलेलं होतं. तर अत्यंत नावाजलेलं असं हे गाणं आहे. ते गाणं मी आत्ता आपल्यासमोर सादर करतो. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी हे गाणं ऐकावं, हा व्हिडिओ बघावा आणि या गाण्याचा आनंद घ्यावा. तर गाणं या प्रकारे, गाण्याचे बोल आहेत: कधी तू रिमझीम झरणारी बरसात, कधी तू चमचम करणारी चांदण्यात. तर गाणं या प्रकारे. कधी तू रिमझीम झरणारी बरसात, कधी तू चमचम करणारी चांदण्या, कधी तू कोसळत्या धारा थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरात, सळसळत्या लाटा भिजलेल्या वाटा, चिंब पावसाची ओली रात. कधी तू रिमझीम झरणारी बरसात, कधी तू चमचम करणारी चांदण्या.
कधी तू अंग अंग मोहरणारी, आसमंत दरवळणारी, रात राणी वेड्या जंगलात. कधी तू अंग अंग मोहरणारी, आसमंत दरवळणारी, रात राणी वेड्या जंगलात. कधी तू हिरव्या चाफ्याच्या पाकळ्यात, कधी तू रिमझीम झरणारी बरसात, कधी तू कोसळत्या धारा, थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरात, सळसळत्या लाटा, भिजलेल्या वाटा, चिंब पावसाची ओली रात. कधी तू रिमझीम झरणारी बरसात, कधी तू चमचम करणारी चांदण्या. जर तू कळले तरी ना कळणारे, दिसले तरी ना दिसणारे, विरणारे मृगजळ एक क्षणात. जरी तू कळले तरी ना कळणारे, दिसले तरी ना दिसणारे, विरणारे मृगजळ एक क्षणात. तरी तू मिटलेल्या माझ्या पापण्या, कधी तू रिमझीम झरणारी बरसात, कधी तू कोसळत्या धारा थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरा, सळसळत्या लाटा भिजलेल्या वाटा, चिंब पावसाची ओली रात, कधी तू रिमझीम झरणारी बरसात, कधी तू चमचम करणारी चांदण्या. Thank you. धन्यवाद, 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 धन्यवाद. माझ्या हे अत्यंत गाजलेलं असं गाणं, ह्या गाण्याबद्दल काय सांगावं विशेष. अत्यंत गाजलेलं गाणं एकेकाळचं म्हणजे एक 2010 साली मुंबई पुणे मुंबई नावाचा चित्रपट आलेला होता आणि ह्या चित्रपटात अत्यंत आघाडीचे असे कलाकार स्वप्नील जोशी आणि मुक्ता बर्वे यांनी दोघांनी या चित्रपटात काम केलेलं होतं आणि हा चित्रपट अत्यंत बॉक्स ऑफिसवर प्रचंड गाजलेला होता. आणि मला अजूनही तुम्ही यूट्यूबवर जाऊन कधी बघू शकता, या गाण्याला जवळजवळ 3 कोटीच्या वर लाईक्स या गाण्याला मिळालेले आहेत. ऋषिकेश रानडे यांचा अत्यंत मुलायम असा आवाज आणि एक तरुण अशा गायकाने हे गायलेलं गाणं मी आत्ता सादर केलं. या गाण्याचे गीतकार होते श्रीरंग गोडबोले आणि आघाडीचे असे गीतकार आहेत आणि संगीतकार होते अविनाश आणि विश्वजित. अविनाश आणि विश्वजित यांनी या गाण्याला संगीत दिलेलं होतं. अत्यंत गाजलेला चित्रपट, गाजलेलं गाणं आणि सुंदरपैकी एक असं पॉझिटिव्ह माहोल तयार करणारं हे कायमच म्हणतात तसं स्फूर्ती देणारं आणि तरुणाईच्याबद्दल एकंदरच हे सर्व जोश दाखवणारं तरुणाईचा असं सुंदरसं गाणं आत्ता मी आपल्यासमोर सादर केलं. गाणं सादर करताना मला खूपच आनंद झाला. आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितलात, हे गाणं ऐकलं, त्याबद्दल मनापासून मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.